पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्याचा विविध संघटनेकडून नोंदवला जाहीर निषेध. देशाला अस्थिर करण्याचा किती प्रयत्न केला तरी हम सब भाई भाई म्हणून एकत्रच आहोत असा संदेश देत मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यावेळी जमियत उलेमा ए हिंदचे सादिकभाई शेख, जमीर शेख, वंचित बहुजन आघाडीचे गणेश भिशे, रवींद्र वायदंडे, बबनदादा करडे, आरपीआय गवईचे संजय गाडे, विशाल कांबळे, सुनीता येवले, पीआरपीचे युवराज कांबळे, सामाजिक राष्ट्रवादी न्याय विभाग अमोल पाटोळे, ग्रामविकास सामाजिक संस्थेचे गणेश वाघमोरे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश बोतालजी, अरबाज शेख, उमेश खंडूजोडे उपस्थित होते. रिपब्लिकनचे मुखपत्र म्हणजेच Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी ऐका ऐका मित्र, आज या ठिकाणी जमियतुल उलमा हिंद आणि सा- इतर सामाजिक संघटना, देशप्रेमी संघटना यांच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. त्यानंतर आपल्या भावना व्यक्त करू. दोन मिनिटं शांत राहूया, श्रद्धांजली अर्पण करूया. ठीक आहे.
ते भारतीय बांधव यांचे मृत्युमुखी पडले, त्यांचा नि- त्या, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि या माध्यमातून देशामध्ये जे काही राजकारण करण्यात येत आहे त्या राजकारण्यांना आणि त्या आतंकवाद्यांना आणि त्या भ्याड हल्ल्यांना हाड- हल्ला करणाऱ्या लोकांना आम्ही हे सिद्ध करत आहोत की देशाची एकता, अखंडता कायम राहणार आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पहलगाम मध्ये भ्याड हल्ला करणाऱ्यांचा, पहलगाम मध्ये भ्याड हल्ला करणाऱ्यांचा, हम सब हम सब हम सब हिंदुस्तान जिंदाबाद, भारत जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मौलाना ज़मीरुद्दीन सतारा. अभी जो सुबह में ये हल्ला किया गया और जो पर्यटक थे उनको ख़त्म कर दिया गया नाम पूछ करके, ये बहुत ही ज़्यादा संगीन मामला है और इन इस किस्म के हमलों को रोकने की ज़्यादा से ज़्यादा कोशिशें होनी चाहिए. इससे पहले देश के अंदर बिल्कुल शांति वाला माहौल था, ऐसा कहा गया. अब हम देश की सरकार से दरख्वास्त करते हैं और इस हल्ले का निषेध करते हैं तमाम मुसलमानों के जानिब से भी और इंसानियत का तकाजा रखते हुए कि ये इंसानियत के ख़िलाफ़ हमला है, ये किसी मज़हब के ख़िलाफ़ हमला नहीं है बल्कि ये इंसानियत के ख़िलाफ़ हमला है. इसलिए हम इसका पुरजोर जमीयतुल उलमा हिंद और तमाम तंजीमों के जानिब से निषेध करते हैं और हुकूमत से दरख्वास्त करते हैं कि इस किस्म के हमला करने वालों पर सख्त से सख्त कड़ी कार्रवाई की जाए. अस्सलाम वालेकुम.
पहलगाममध्ये झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्यामध्ये सव्वीस सव्वीस निरपराधांना मारलं गेलेला. हा हल्ला आतंकवादी हल्ला होता. आतापर्यंत देशामध्ये झालेले सगळे हल्ले आतंकवादी हल्ले आहेत आणि आतंकवादी हल्ले ज्या ज्या वेळेस होतात त्या त्या वेळेस भारतीय म्हणून त्याला हल्ला, त्याचा खून केला जातो. त्याचं मोठं उदाहरण आपण बघितलेलं आहे की आपल्या ताज हमल्यामध्ये गेलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये, अजमल कसाबने केलेल्या हल्ल्यामध्ये अकरा मुस्लिम जे हज सारख्या पवित्र यात्रेला चालले होते त्यांचा खून केला गेला. काल सुद्धा पहलगाममध्ये जे सव्वीस लोक मारले गेले त्यामध्ये दोन जणांची नावं निष्पन्न झाले, ते मुसलमान आहेत. हल्ला हा कोणत्याही जातीच्या धर्माच्या विरोधात नसून हा भारतीयांच्या विरोधातला हल्ला आहे, भारत देशावर झालेला हल्ला आहे. आणि त्या हल्ल्याचा आम्ही जमियत उलमा हिंदच्या वतीनं आणि समविचारी संविधानप्रेमी संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्या निषेधाबरोबरच आम्ही सरकारला मागणी करतो की ज्यावेळी देश पूर्णपणे सुरक्षित हातात आहे अशी सगळ्यांना खात्री वाटत होती, अशा वेळेस असा हल्ला होणं हे सुद्धा एक चुकीचं आहे, सरकारची निष्क्रियता दाखवणारं आहे. तर आम्ही सरकारला विनंती करतो जमियत उलमाच्या माध्यमातून की ज्या लोकांनी हा भ्याड हल्ला केलेला आहे, जरी पुलवामातील दोषी सापडले नसले तरी पहलगाममधील दोषी सापडून त्यांना ठेचून मारून सरकारने त्यांची असलेली क्रियाशीलता दाखवून द्यावी. जो देश ह्या आतंकवाद्याच्या पाठीमागं आहे त्या देशावर हल्ला करून लवकरात लवकर, आपण दरवेळेस म्हणतो की पाकिस्तान ताब्यात घेणं दोन दिवसाचं काम आहे, तर आमची सरकारला विनंती आहे की भारत सरकारने आपला पुढाकार घेऊन आतंकवादी पोचणाऱ्या देशावर हल्ला करून तो देश ताब्यात घेऊन खऱ्या अर्थानं ह्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली आदरांजली व्हावी एवढी आम्ही विनंती करतो.
जिल्हाधिकारीच्या समोर आपण काश्मीरमधील पहलगाममध्ये जे आतंकवादीने हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपले जे मुस्लिम सम आपले मुस्लिम जे हे झाले, शहीद झालेत, त्यांच्या वती त्यांचा आम्ही आज इथं निषेध करत, त्यांच्या वतीने आम्ही सगळ्यांचा त्या आतंकवादी लोकांचा निषेध करत आहोत. सगळ्या सगळ्यांतर्फे आम्ही निषेध करत आणि जे अतिरेकी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. सरकारकडे हीच मागणी करतोय की त्या अशा आतंकवादींना आतंकवादींना तुम्ही कडीच्या कडीत शिक्षा द्यावी.
काश्मीरमधील पहलगाम गावामध्ये भ्याड अतिरेकीने जो निष्पाप नागरिकांवरती, फिरायला नागरिकांवरती भ्याड हल्ला केलेला आहे, प्रथमतः त्या हल्ल्याचा मानवतावादी, संविधानप्रेमी, आंबेडकरवादी सर्व पक्ष संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपात आम्ही निषेध नोंदवतोय आणि यासाठीच आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी, निषेध नोंदवण्यासाठी सगळेजण आम्ही इथे एकत्र झालेलो आहोत. खरं म्हटलं तर भारत देशावरती हल्ला करणं, निष्पापांचा बळी घेणं ही काही नवीन घटना नाही. यापूर्वी असे हल्ले घडलेत, आता हल्ले घडत आहेत. मात्र खेद या गोष्टीचा वाटतो की ज्या याच्यापूर्वी हल्ले घडलेत, आता नवीन सत्तांतर झाल्यानंतर छप्पन इंच इंचाच्या छातीने सांगितलं होतं की असा कुठला प्रकार घडणार नाही. मग आता छप्पन इंचाची छाती नेमकी करतं काय? किती निष्पाप नागरिकांचा बळी घेणार आहे? किती लोकांचे संसार उद्ध्वस्त करणार आहे? किती बायकांच्या बांगड्या फोडण्याची वाट मोदी सरकार बघणार आहे, शहा सरकार बघणार आहे? आमची त्यांना नम्र निवेदन आहे, ज्याही आतंकवादीने हमला केला त्याला कुठला जात, धर्म, पंथ नसतो, तो मानव म्हणण्याच्या लायकीचाच नसतो. त्यामुळे हे कुठे एका धर्मावरती, एका जातीवरती अधोरेखित करण्यापेक्षा ज्या देशातून अतिरेकी हल्ला झालेला आहे तो देशच बेचिरा करण्याची जबाबदारी मोदी शहाने घ्यावी आणि पुन्हा एकदा होय आम्ही देशभक्त आहोत हे सिद्ध करून दाखवावं. उगाच आपल्या आमची छप्पन इंचाची छाती म्हणून ऊर बडवून घेण्याची भूमिका करू नये, ही भारत सरकारला कळकळीची विनंती. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय हिंदुस्थान. पुढे हात लावा. या तुम्ही पुढे इकडे.
भारतीय संविधानाचा विजय असो. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब भाई भाई. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब भाई भाई. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध असो. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध असो. भारत जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
आप फिरतो मैं मॅडम घराला.
चला चालत चालत चालायचं तिथं आहे. हे माणूस चालणार नाही.
हे आता चालायला लागले दहा पडते.